चंदू ड्रायव्हर आपण गणेश सावंत खालापूर यांच्या गाडीवर जायचं. डोंगर नाचे चंदू ड्रायव्हर. नाही, चिंतामणी गाडी यांची बोलवली त्यांनी. चिंतामणी दिली ड्रायव्हरला.
घ्या गती घ्या, बघा शेवटची काय वेळ बाकी आहे. सहकार्य करा लवकरात लवकर, वलवा गाड्या वलवा, आपल्याकडे वेळ नाहीये, सहकार्य करा.
तुम्ही आम्हाला दिले, दिले त्यांनी दिलं 500 रुपये. तो देणार नाही, चिंतामणी देणार तिकडे.
बघा खुटारीकरांचा सोन्या पायथ्यावर नाही तो थोडाच वेळात लक्ष द्या. मागच्या देखील सीझनला धुमाकूळ घातलं होतं तो सोन्या. आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर, लक्ष द्या.
सुंदर शरद चालू आहे मैदानामध्ये.
सुंदर गड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. बघा कसा धुरळा उडतोय मैदानात. खुटारीकरांचा सोन्या पोहतोय. सुंदर आहे लढत, ड्रायव्हरची कमाल आणि धमाले.
सुंदर चालू
धमाले मैदानाच्या आतमध्ये. सोन्याचं निर्वाज वर्चस्व.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या
आणि खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबे कर्जत यांचा नंद्या.
आणि जॉयनर बिंझोरच्या गुलालाचा मानकरी, त्यांच्याकडनं 500चे इनाम.
आणि मास्तर ग्रुपचा जॉईन.